आपण जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहात, कशा पद्धतीची प्रचार यंत्रणा आणि कशा पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला मिळतोय?
सर्वप्रथम महायुतीच्या माध्यमातून इन्सुली जिल्हा परिषद आणि इन्सुली पंचायत समिती या दोन्ही सीट महायुतीला मिळालेल्या आहेत. जिल्हा परिषदसाठी मी स्वतः आणि माझे सहकारी पंचायत समितीसाठी चराटकर हे दोन्ही उमेदवार आहोत आणि मी दोघांच्या वतीने महायुतीचे सर्व नेत्यांचे आभार मानतो की दोन्ही पक्षांनी महायुतीच्या माध्यमातून आम्हाला ही संधी दिली आहे म्हणून.
विकासाचा काय अजेंडा आहे, तुम्ही काय विकास हे घेऊन चाललाय जनतेपर्यंत?
विकासाचा अजेंडा घेऊन चाललो आहे. जो महायुतीच्या माध्यमातून आतापर्यंत विकास झाला आहे तो विकासाचा प्रत्येकाशी बोलून समजून सांगून त्यांना त्यांचा प्रतिसाद आम्हाला मोठ्या प्रमाणात मिळत आहे.
या ठिकाणी तुमच्या विरोधात अपक्ष उमेदवार उभे आहेत. या ठिकाणी धनशक्तीचा वापर केला जात असल्याची चर्चा या मतदारसंघामध्ये होते, त्याबद्दल काय सांगाल?
जनशक्ती आमच्याबरोबर आहे.
काय काय म्हटलं,
जनशक्ती आमच्याबरोबर आहे म्हणून.
काय काय तू म्हटलं समजा अपक्षाचा. ठीक आहे, ठीक आहे.
धनशक्ती कितीचा वापर झाला?
अपक्ष उमेदवार आहेत ते आमचे मित्र दोन्ही, त्यांच्याबद्दल मी जास्त काही बोलणार नाही, परंतु अधिकृत महायुतीच्या माध्यमातून आम्हाला दोघांनाही संधी दिली आहे. लोकांचा उत्स्फूर्त असा पाठिंबा आहे, लोक खुश आहेत की महायुतीला आम्ही मतदान करणार आहोत म्हणून. आणि अधिकृत हा अधिकृतच असतो, अपक्ष हा कधीही सावंतवाडी तालुक्यात कोणी त्याला थारा दिला नाही, त्याच्यामुळे अपक्षांचा विषय राहणार नाही. 7-9 तारीखला महायुतीचा गुलाल असेल एवढं मी नक्की सांगतो.
इन्सुली मतदारसंघ हा सध्या चर्चेत असलेला मतदारसंघ आहे. आपल्यासमवेत तालुका प्रमुख बबन राणे आहेत, या गावचे सरपंच प्रथम नागरिक तात्या वेंगुर्लेकर आहेत. त्यांच्या माध्यमातून आपल्याला किती मताधिक्य मिळण्याची शक्यता आहे?
100% आमचे मार्गदर्शक बबन राणे साहेब आणि या गावचे प्रथम नागरिक तात्या वेंगुर्लेकर यांच्या माध्यमातून जी विकास कामं झाली आहे त्या विकास कामाच्या माध्यमातून जर बघत गेला तर इन्सुलीत 100% आपण 60%च्या वर राहू आणि बाकीचे जे आपण 6 गाव आहे त्यामध्ये आपण 60% 100% राहू. महायुती असल्यामुळे ते 60% प्लस राहू एवढं नक्की सांगेल.
आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून इन्सुलीत विकास कामे झाली, त्या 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 पद्धतीचा प्रचारामध्ये तुम्ही त्याचा उपयोग करणार आहात का?
100% महायुतीच्या माध्यमातून दीपकभाई केसरकर असतील, आमचे नारायण राणेसाहेब असतील, नितेश राणेसाहेब असतील, निलेश राणेसाहेब असतील, आमचे जिल्हाप्रमुख संजीव परबसाहेब असतील, यांच्या सर्वांच्या माध्यमातून इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघात गेल्या 9 वर्षात मोठ्या प्रमाणात निधी आला आहे, विकास कामं झाली आहे, ते प्रत्येकाची आम्ही सांगून पटवून देत आहोत आणि त्याचा फायदा आम्हाला नक्की होत आहे.